नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. मंगळवार दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी आलेल्या पर्यटकांवर आतंकवाद्यांकडून भ्याड हल्ला करण्यात आला. त्याच्या निषेधार्थ मुंबईतील दादर या ठिकाणी घोषणाबाजी करत शिवसैनिकांनी निषेध नोंदविला. सर, डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे सुद्धा कांबळे, आज काश्मीरमध्ये जो काय आतंकवादी हल्ला झाला, त्या संदर्भात आपली भूमिका काय असणार आहे आपल्या पक्षातर्फे?
आज आम्ही शिवसेना, भाजप, सर्व हिंदू पक्षांच्या वतीने आज आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आज प्रत्येकाला विचारून हिंदू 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 विचारून त्याला त्या ठिकाणी मारलेलं गेलेलं आहे आणि या सर्व गोष्टींचा आम्ही जाहीर निषेध करतो की आज वारंवार हिंदूंवरती जो काही अत्याचार चालू आहे आणि अतिरेक्यांनी ज्या प्रकारे आज हिंदूंना मारलं आहे, आपण सर्व आज टीव्हीवरती बघत असाल की आज प्रत्येक घरामध्ये आज दुःख आहे, हे प्रत्येक हिंदूच्या घरामध्ये दुःख आहे की आपण अनेक वेळेला बोलतो की अतिरेक्यांचा कुठला धर्म नसतो, पण प्रत्येक अतिरेकी हा मुस्लिम का असतो? हा आजपर्यंत आम्हाला प्रश्न पडलेला आहे की प्रत्येक अतिरेकी मुस्लिम का असतो? तुम्ही धर्म नसतो असं बोलतात, पण मुस्लिम अतिरेकी हा प्रत्येक वेळेला हिंदूलाच का टार्गेट करतो? त्याच्यामुळे शिवसेना पक्षाच्या वतीने, आमच्या वतीने सर्व या गोष्टीचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळात जर या घटना थांबल्या नाहीत तर आम्ही रस्तोरस्ती उतरून या गोष्टींच्या विरोधात असंच आंदोलन करत राहू.
अरे मीम सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कोणाचा? शिवसेना, शिवसेना.